अनेक वर्षांच्या मागणीनंतर आदिवासी बांधवांना गावठाण मंजूर. आदिवासी बांधव भगिनींनी जिल्हाधिकाऱ्यांचे आभार मानत केला सत्कार. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुका आदिवासी बहुल भाग म्हणून ओळखला जातो. गोमाल, चाळीस टपरी, भिंगारा या शिवारामध्ये पिढ्यानपिढ्या आदिवासी बांधव राहत आहेत. मात्र त्यांच्या नावे जमीन नसल्याने त्यांना अनेक योजनेच्या लाभांपासून वंचित राहावे लागत आहे. त्यामुळे शासनाने गावठाण मंजूर करून घरकुलसह इतर योजनेचा लाभ द्यावा यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून मागणी केली जात होती. या संदर्भात माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ आणि सध्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी पाठपुरावा करत आदिवासी समाजासाठी गावठाण मंजूर केले आहे. त्यामुळे आता आदिवासी समाजाला घरकुलासह इतर योजनेच्या लाभाचा मार्ग मोकळा झाला आहे. आनंदित झालेल्या शेकडो आदिवासी बांधव आणि भगिनींनी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयात येत जिल्हाधिकारी किरण पाटील व इतर अधिकाऱ्यांचे आभार मानत त्यांचा सत्कार केलाय. Bureau report, India News one Marathi.
असा पण ऑप्शन आहे तुमच्याकडे, ते पण ठरवा.
करा, तसंच करा. बाहेरचा कॉन्ट्रॅक्टर येणार, मग त्याची मजूर येणार, ते होणार नाही.
आम्हीच करू मग.
त्यांनी हे निदर्शनास हे आणून दिलं आहे की बा घरकुलाचं बांधकाम होऊ शकतं, हे बांधकाम काय नाही होऊ शकत.
घरकुल चालू आहे सर, घरकुल चालू
म्हणजे त्याच्यासाठी ट्रॅक्टर जाऊ
चालू आहे ना.
आहे, ट्रॅक्टर चालू आहे.
शकतं.
ते फक्त एक अजून असा विषय आहे त्यांचा, त्यांच्याकडे साहेब त्या आधार कार्ड
मग आहे ना, मग त्याचं काय आधारचा काय प्रॉब्लेम आहे?
आधारच्या नोंदण्या नाही त्यांच्या.
रेकॉर्ड नाही आहे.
त्यांच्या नोंदण्या
म्हणजे जन्माचा काही त्रास आहे.
ते बोल दे क्या है वो अभी बाद में नहीं बोलेंगे.
लहान मुलांच्या शाळेमध्ये ते आधार कार्ड मागून राहिले, मुलांचे जन्म जन्मतारखेचा प्रॉब्लेम आहे सर,
म्हणजे बरोबर.
जन्मतारखे जन्मतारखेच्या बाबतीत एक स्पेशल ड्राईव्ह मी करतोय.
जन्मतारखेची नोंद नाही. प्रॉब्लेम आहे.
ते आठ हजार मुलं आहेत एकूण जिल्ह्यामध्ये. अशा पद्धतीत त्याचं मी ते स्पेशल हे करतो. खरं त्याला ते वेगळं बघू मी ते कसं काय करायचं ते. ठीक आहे.